नमस्कार मित्रांनो, YCMOU Easy Learning तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण YCMOUच्या TYBA मानसशास्त्र PSY274 या अभ्यासक्रमातील पुस्तक पहिले, कुटुंब आणि वैवाहिक समायोजन मधील अत्यंत महत्त्वाचा घटक, घटक 2, विवाहाची पद्धती आणि जोडीदाराची निवड यावर चर्चा करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेले मुद्दे कमीत कमी वेळेत सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. 01. वर्णपद्धतीवर आधारित विवाह. प्राचीन भारतीय समाजात विवाह हा सामाजिक आणि धार्मिक व्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग मानला जात होता. वर्णपद्धतीवर आधारित विवाह म्हणजे व्यक्तीचा विवाह तिच्या वर्णाच्या ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आतच करणे. या पद्धतीनुसार एकाच वर्णाच्या व्यक्तींनी एकमेकांशी विवाह करणे अपेक्षित होते. याला सजातीय विवाह, एन्डॉगमी असे म्हणतात. हा नियम समाजातील सामाजिक रचना आणि शुद्धता टिकवण्यासाठी तयार केला गेला होता. मात्र काही अपवादही होते, जसे की अनुलोम विवाह, अनुलोम विवाह, ज्यात उच्च वर्णाचा पुरुष कनिष्ठ वर्णाच्या स्त्रीशी विवाह करू शकत होता, आणि प्रतिलोम विवाह, प्रतिलोम विवाह, ज्यात कनिष्ठ वर्णाचा पुरुष उच्च वर्णाच्या स्त्रीशी विवाह करू शकत होता. प्रतिलोम विवाह फारसा स्वीकारला जात नव्हता. वर्णपद्धतीवर आधारित विवाह ही संकल्पना सामाजिक उतरण, सोशल हायरार्की आणि कर्मकांडांवर आधारित होती, ज्यामुळे समाजातील वर्णांमध्ये विभाजन टिकून राहिले. 02. प्राचीन भारतीय विवाह प्रकार. प्राचीन भारतीय समाजात विवाह 8 प्रकारांमध्ये विभागले होते. हे प्रकार धार्मिक आणि सामाजिक मान्यतेनुसार भिन्न होते. ब्रह्मविवाह हा सर्वात श्रेष्ठ प्रकार मानला जातो. यात वडील योग्य वधू शोधून तिला वेदोक्त पद्धतीने विवाह देतात. हा विवाह धार्मिक विधी आणि योग्य वराने केला जातो. दैव विवाह, यज्ञ करणाऱ्या ब्राह्मणाला आपली कन्या दान देणे. आर्ष विवाह, वधूपक्षाला एक गाय व एक बैल देऊन विवाह करणे.
प्रजापत्य विवाह. वराला लग्नासाठी वधूच्या वडिलांनी मागणी घालावी. असुर विवाह. वधूपक्षाला पैसे देऊन किंवा आर्थिक व्यवहार करून विवाह करणे. हा प्रकार निंदनीय मानला जातो. गंधर्व विवाह. वधू आणि वर यांच्या परस्पर संमतीने केलेला प्रेमविवाह. राक्षस विवाह. वधूपक्षाच्या संमतीशिवाय बळजबरीने किंवा अपहरण करून विवाह करणे. हा सर्वात हिंसक प्रकार मानला जातो. पैशाच विवाह. बेशुद्ध, झोपलेल्या किंवा मानसिकरित्या अस्थिर स्त्रीशी संबंध जोडून विवाह करणे. हा सर्वात निंदनीय आणि कमी दर्जाचा विवाह प्रकार मानला जातो. 03. इतर भारतीय विवाहाचे प्रकार. प्राचीन आणि आधुनिक भारतीय समाजात काही इतर विवाह प्रकारही प्रचलित आहेत, जे सामाजिक आणि प्रादेशिक भिन्नतेवर आधारित आहेत. सगोत्र विवाह. सगोत्रा विवाह. एकाच गोत्रातील व्यक्तींमध्ये विवाह करणे. हिंदू परंपरेनुसार हे विवाह निषिद्ध मानले जातात, कारण एकाच गोत्रातील लोक सख्खे भावंड मानले जातात. सपिंड विवाह. सपिंडा विवाह. एकाच पिंडातील किंवा जवळच्या नातेसंबंधातील व्यक्तींमध्ये विवाह करणे. सपिंड विवाह म्हणजे एकाच पूर्वजांच्या वंशातील व्यक्तींमध्ये विवाह करणे. हे विवाह हिंदू विवाह कायद्यानुसार हिंदू मॅरेज ॲक्ट निषिद्ध आहेत. बहुपत्नीत्व. पॉलिगमी. एका पुरुषाने एकापेक्षा जास्त स्त्रियांशी विवाह करणे. भारतात मुस्लिम पर्सनल लॉमध्ये हे कायदेशीर आहे, तर हिंदू, ख्रिस्ती आणि पारशी लोकांसाठी हे बेकायदेशीर आहे. बहुपतित्व. पॉलिअँड्री. एका स्त्रीने एकापेक्षा जास्त पुरुषांशी विवाह करणे. हा प्रकार भारताच्या काही आदिवासी भागांमध्ये आढळतो, पण तो खूप दुर्मिळ आहे. 04. आधुनिक भारतीय विवाह. आधुनिक भारतीय समाजात विवाहाची संकल्पना वेगाने बदलत आहे. पारंपरिक मूल्ये आणि पाश्चिमात्य विचारसरणीचा प्रभाव या दोन्ही गोष्टींचा संगम दिसून येतो. आंतरजातीय विवाह. इंटर कास्ट मॅरेज. जाती, धर्म बाजूला ठेवून विवाह करण्याची प्रवृत्ती वाढत आहे. शिक्षण, नोकरी आणि शहरीकरणामुळे लोक आपल्या समाजाबाहेरच्या व्यक्तींशी विवाह करत आहेत. आंतरधर्मीय विवाह. इंटर रिलिजियस मॅरेज. वेगवेगळ्या धर्मांच्या व्यक्तींमध्ये विवाह करणे. भारतीय कायद्यानुसार विशेष विवाह कायद्यामुळे स्पेशल मॅरेज ॲक्ट असे विवाह शक्य झाले आहेत.
प्रेम विवाह,
Love marriage.
पारंपरिक अरेंज मॅरेजच्या
Arranged marriage.
तुलनेत प्रेमविवाहांचे प्रमाण वाढत आहे. तरुणांना आपला जोडीदार स्वतः निवडण्याचा हक्क मिळाला आहे. सहजीवन,
Live in relationship.
लग्नाशिवाय एकत्र राहण्याची संकल्पनाही शहरी भागात लोकप्रिय होत आहे. 05. आधुनिक पाश्चात्य विवाह. आधुनिक पाश्चात्य समाजात विवाहाची संकल्पना खूप लवचिक झाली आहे. समलिंगी विवाह,
Same sex marriage.
अनेक पाश्चात्य देशांमध्ये समलिंगी विवाहांना कायदेशीर मान्यता मिळाली आहे. विवाहाचा अर्थ. पाश्चात्य समाजात विवाह हा धार्मिक किंवा सामाजिक बंधन नसून दोन व्यक्तींमधील प्रेम आणि वचनबद्धतेचा
Commitment.
एक करार मानला जातो. घटस्फोटाचे वाढते प्रमाण. पाश्चात्य समाजात घटस्फोटांचे प्रमाण जास्त आहे, कारण लोकांना वाटते की लग्न हे दोघांना एकत्र ठेवण्यासाठी पुरेसे कारण नाही. अणु कुटुंब,
Nuclear family.
पाश्चात्य संस्कृतीत अणु कुटुंबाला प्राधान्य दिले जाते. 06. जोडीदाराची निवड. आवश्यकता आणि मार्गदर्शक तत्त्वे. जोडीदाराची निवड हा एक महत्त्वाचा निर्णय आहे, जो व्यक्तीच्या संपूर्ण आयुष्यावर परिणाम करतो. योग्य जोडीदार निवडण्यासाठी काही प्रमुख तत्त्वे विचारात घेतली जातात. परस्पर सुसंवाद आणि समज,
Compatibility and understanding.
दोघांमध्ये विचार, मूल्ये आणि जीवनशैलीमध्ये समानता असणे आवश्यक आहे.
भावनात्मक परिपक्वता, Emotional maturity.
जोडीदाराची भावनिकदृष्ट्या परिपक्वता असणे महत्त्वाचे आहे. आर्थिक स्थिरता. दोन्ही जोडीदारांची आर्थिक स्थिती चांगली असल्यास कुटुंबाची स्थिरता वाढते. एकमेकांबद्दल आदर. दोघांनी एकमेकांच्या विचारांचा, स्वातंत्र्याचा आणि निर्णयांचा आदर करणे महत्त्वाचे आहे. जीवनमूल्ये आणि ध्येये. दोघांची जीवनमूल्ये आणि भविष्यातील ध्येये समान असल्यास त्यांच्यात चांगला समन्वय साधला जातो. कुटुंबाचा पाठिंबा. दोन्ही कुटुंबांची संमती आणि पाठिंबा मिळाल्यास लग्नानंतरचे जीवन अधिक सोपे होते.
तर मित्रांनो, आज आपण विवाहाच्या विविध पद्धती आणि जोडीदाराची निवड करताना विचारात घ्यायची तत्त्वे यांसारख्या महत्त्वाच्या संकल्पनांवर शॉर्ट नोट्स पाहिल्या. मला खात्री आहे की या नोट्समुळे तुम्हाला या घटकाची अधिक चांगली समज मिळाली असेल आणि तुमच्या परीक्षेच्या तयारीला नक्कीच मदत होईल. जर तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील किंवा पुढील घटकावर व्हिडिओ हवा असेल, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.